RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ग्रामपंचायत गादा, तहसील कामठी, जिल्हा नागपूर येथे श्री गणेश उत्सव मंडळामध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथील शिल्पनिदेशक I T आयच्या प्रवेशाची माहिती देतात.
पंप_ऑपरेटरकममेकॅनिक हा काय ट्रेड आहे, याच्यामध्ये काय शिकवलं जाते, मी याच्याबद्दल तुम्हाला थोडी थोडक्यात माहिती देतो. तर मित्रांनो, पंप_ऑपरेटरकममेकॅनिक जसं नाव आहे तसं त्याचं रूप आहे, तसं त्याचं वर्णन पण आहे. या ट्रेडमध्ये हा एक वर्षाचा ट्रेड आहे. यासाठी अर्हता ही कमीत कमी दहावी पास पाहिजे. एक वर्षाचा ट्रेड आहे. या ट्रेडमध्ये बेसिक फिटिंग काम हा भाग शिकवला जातो. त्यानंतर इलेक्ट्रिकलचा भाग थोडासा शिकवला जातो, इंजिनचा भाग शिकवला जातो. कारण तुम्हाला सर्वांना माहित आहे, पंप नाव तर पंप आहेच, तर त्यामध्ये पंप राहणारच, परंतु पंप चालतो कशाने? इलेक्ट्रिक मोटरच्या साहाय्याने. म्हणजे त्यामध्ये इलेक्ट्रिकलचा पोर्शन हा राहणार. शेतातले पंप ज्या ठिकाणी वीज राहत नाही त्या ठिकाणी डिझेल इंजिनच्या साहाय्याने किंवा पेट्रोल इंजिनच्या साहाय्याने किंवा पेट्रोल स्टार्ट केरोसिन रन इंजिनच्या साहाय्याने तो पंप चालतो. म्हणजे त्या ठिकाणी इंजिनचा भाग असणार. या व्यतिरिक्त शीट मेटलचा भाग असतो, हायड्रॉलिक्सचा भाग त्यामध्ये शिकवला जातो, न्यूमॅटिक्सचा भाग शिकवला जातो. आता जे आधुनिक युग आहे त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्सचा भाग शिकवला जातो. आणि पंप तर आहेच. या पंपामध्ये जर आपण पाहिलं, centrifugal pump, reciprocating pump, hand pump, gear pump, submersible pump, jet pump इत्यादी पंपाची माहिती तुम्हाला प्रॅक्टिकली आणि थेरॉटिकली ही सांगितली जाते. तर मित्रांनो, असं एकही ठिकाण नाही आहे की ज्या ठिकाणी पंप नसणार. तुम्ही छोट्या छोटं गाव जरी पकडलं, शेती पकडली, कोणताही कारखाना पकडला तरी त्यामध्ये पंप हा असणार. परंतु कसं आहे की पंप म्हटलं की मग पंप चालक पाहिजे आणि पंप चालक म्हटलं की पंपाचं नॉलेज पाहिजे. आता जर सरांनी सांगितलं मग त्यासाठीच हा ट्रेड महत्वाचा आहे. आता सरांनी सांगितलं तर आहे, पण त्याशिवाय मी थोडंसं अजून एक त्या मुद्दे त्यात ऍड करतो. सेंट्रल गव्हर्नमेंटचा जर विचार केला तर त्यामध्ये नेव्ही, नेव्ही तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, नेव्हीमध्ये या ट्रेडचं काम पडते. त्यानंतर इस्रो, ज्या ठिकाणाहून आपले सॅटेलाइट लॉन्च होतात त्या ठिकाणी या ट्रेडचं काम पडते. माइन्स, वेगवेगळ्या खाणी, खाण्या खाणी कोणतीही असो, त्या ठिकाणी जेव्हा माइन्स ही खोदली जाते तर त्या ठिकाणी पाण्याचा प्रादुर्भाव होतो आणि ते पाणी बाहेर काढणं आवश्यक असतं, तर ते पाणी मग कशाने बाहेर काढणार? अर्थात पंपाने. म्हणजे त्या ठिकाणी पंप हा लागणारच. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या गोष्टी, पोर्ट ब्लेअर, मोठमोठी बंदरे, त्या ठिकाणी पंपची गरज पडतेच. परंतु मित्रांनो, बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती नसतात आणि माहिती नसल्यामुळे आम्ही मुद्दाम या ठिकाणी आलो आहे की ही माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. होऊ शकते कदाचित आज तुम्ही या ठिकाणी ऍडमिशन घेऊ शकत नसाल, परंतु तुम्ही आपल्या मित्रांना सांगू शकता, आपले नातेवाईक असतात त्यांना सांगू शकता. या व्यतिरिक्त स्टेट गव्हर्नमेंटचा जर आपण विचार केला तर स्टेट गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा S T depot, railway depot यामध्ये, कारण तुम्हाला माहित आहे एस टी आणि रेल्वे म्हटलं की त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असते आणि पाण्याची व्यवस्था म्हटलं का पंप आला आणि पंप म्हटलं की पंप चालक हा आला. आणि आता सरांनी सांगितलं एक सुंदर गोष्ट, आत्ताच परिपत्रक ते बाहेर निघालेलं आहे, त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये तीनशे पंच्याऐंशी पेक्षा जास्त जे ग्रामपंचायत, नगरपालिका वगैरे आहे त्या ठिकाणी पंप चालक ही जागा निघणारच आहे, कंपल्सरी केलेली आहे स्थायी रूपाने. व्यतिरिक्त वंगण बनवणारे कारखाने, रिफायनरीज, पेट्रोलियम कारखाने किंवा तुमचं ज्या ज्या ठिकाणी लिक्विड तयार होते, ज्या ज्या ठिकाणी लिक्विड प्युरिफाय होते, ज्या ज्या ठिकाणी लिक्विड हँडलिंग होते, अशा प्रत्येक ठिकाणी पंपाचं काम हे राहतेच आणि त्या ठिकाणी ते काम पाहण्यासाठी पंप ऑपरेटरच लागतो. आणि म्हणून ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे असं मला वाटते. आणि आता सर सांगितल्याप्रमाणे जसं की याची डेट सुद्धा वाढलेली आहे, जेव्हा याची डेट वाढलेली आहे तर ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेले नसतील तर त्या विद्यार्थ्यांनी या सुवर्ण संधीचा निश्चित फायदा करून घ्यावा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वीच फॉर्म भरलेले असतील तर ते विद्यार्थी या ठिकाणी आपल्या गव्हर्नमेंट I T I Kamthi जे सोनारहोळीमध्ये आहे त्या ठिकाणी येऊन त्यांनी ऍडमिशन घ्यावी. तर ही एक तुमच्या सर्वांसाठी एक सुवर्ण संधी आहे आणि या सुवर्ण संधीचा तुम्ही सर्वांनी फायदा घ्यावा. आणि याही व्यतिरिक्त ज्या ज्या कानापर्यंत माझा आवाज चाललेला आहे त्यापैकी जर कोणालाही कोणत्याही प्रकारची क्युरी असेल किंवा काही माहिती अजून पाहिजे असेल तर आम्ही अजून या ठिकाणी दहा ते पंधरा मिनिटं बसलेलो आहोत, तर तुम्ही या ठिकाणी येऊन ती माहिती विचारू शकता. किंवा I T आयच्या प्रोसिजरबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर ती तुम्ही विचारू शकता. किंवा रोजगारासंबंधाने जर काही माहिती पाहिजे असेल तर ती तुम्ही विचारू शकता. मग तो विद्यार्थी असो, विद्यार्थिनी असो की पालक असो, कोणीही येऊन या ठिकाणी बिनधोकपणे आम्हाला माहिती विचारू शकता. आम्ही निश्चितच त्यांचं आमच्याच परीने समाधान करण्याचा प्रयत्न करू.